अठरा तारखेला जी घटना झाली आहे सकाळी दहा वाजता, त्याबद्दल आपण काय बोलणार?
दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता मी शक्तीगडला गेलो होतो. तिथं आकाश पाटील, दिलीप पाटील, समाधान पाटील, अजय पाटील आणि त्याच्यासोबत असणारे इतर लोकांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यात माझ्या पायाला माझ्या पायाला तोडून टाकण्याचा प्रयत्न केला. माझ्या छातीवर, माझ्या कमरेवर असंख्य लाथाबुक्क्यांनी मारहाण केली की तेरे को आज मार डालेंगे, तुला जिवंत सोडणार नाही, घाणेरडे शिवीगाळ केले. माझ्या नाकावर बुक्के मारले, त्याच्यामुळे माझ्या नाकातून रक्त येत होतं. त्यानंतर मला माझ्या जवळील मित्रांनी उचललं बब्बू सिंगने आणि दवाखान्यात घेऊन गेला, पोलीस स्टेशनला घेऊन गेला. पहिले पोलीस स्टेशनला नेल्यानंतर मेमो घेतला. पोलिसांनी सांगितलं की तुम्ही ट्रीटमेंट करा, त्यानंतर आम्ही पोलीस केस नोंदवू. मग मी ट्रामा सेंटरला गेलो. ट्रामा सेंटरला गेल्यानंतर नाकातून रक्त येत होतं आणि पायाला खूप त्रास होत होता, कमरेत त्रास होत होता, छातीत दुखत होतं, असह्य वेदना होत होत्या. त्यांनी मला जळगाव सिव्हिलला रेफर केलं. जळगाव सिव्हिलला गेल्यानंतर रा रात्रपर्यंत तिथं ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर मी आता साईपुष्प हॉस्पिटल भुसावळ येथे पुढील ट्रीटमेंट घेत आहे. म्हणून ज्या आकाश पाटील, दिलीप पाटील, समाधान पाटील, अजय पाटील आणि त्याच्यासोबत असणाऱ्या सर्व लोकांवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि याच्या मागे असलेला राजकीय माणूस म्हणजे माजी आमदार कुणाल आबा पाटील यांचं ते नाव घेत आहे, तर या गोष्टीचा सुद्धा सखोल तपास होऊन ते खरंच नातेवाईक आहे का याचं त्याचं नाव सांगून धमक्या देतात, या गोष्टीचं सुद्धा सखोल तपास होऊन त्या योग्य ती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. या पत्रकार माध्यमातून माझी विनंती.